नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक भरती 2024 चा final cut off लागलेला आहे, म्हणजेच फायनल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट लागलेली आहे. मित्रांनो, यानुसार या पदभरतीसाठी कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त मार्क यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याच सोबत येथे जी भरती आहेत मित्रांनो, यामध्ये अहमदनगर जिल्ह्याची भरती म्हणा किंवा चंद्रपूर जिल्ह्याचे आत्ताच पेपर झाले किंवा सातारा जिल्ह्याचे पेपर झाले, तर या सर्व पदभरतींचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो या देखील गोष्टीवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. आणि हे सर्व आपण किती फॉर्म आले होते, कॉम्पिटिशन किती होतं, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक मध्ये जर विचार केला तर बघा, आपण यावरती 2-3 अपडेट ऑलरेडी आपल्या चॅनलवरती दिले होते. जेव्हा ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झाली होती, एक्झाम होणार होती, तेव्हा Admit कार्डचं अपडेट दिलं होतं. किंवा ऑलरेडी जर विचार केला तर जे लासलगाव नाशिक जिल्ह्याचा ऑलरेडी cut off लागला होता त्याच्यावरती देखील आपण चर्चा केलेली होती. ठीक आहे, तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे संभाजीनगरसाठी 60 जागा होत्या विद्यार्थी मित्रांनो. तर या 60 जागांसाठी जवळपास 2000च्या आसपास अर्ज आले होते. त्यानुसार cut off किती लागलेला आहे, कॉम्पिटिशन किती होते, या सर्व गोष्टींवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. तुम्ही देखील हे सर्व PDF official वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. बघा, ऑफिशियल वेबसाईट मी इथं डाउनलोड ओपन केलेली मित्रांनो, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँकची. ठीक आहे, आता बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत असतात किंवा कमेंट्समध्ये जर बघितलं तर तुम्ही भरपूर मेसेज असे बघितले असतील की हे सर्व जर विचार केला तर ज्या जागा आहेत त्या पैसे भरून भरल्या जातात. आता हे खरं आहे की खोटं हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. फक्त या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक मध्ये जर विचार केला तर यावर्षी जवळपास 106 जागांसाठी पदभरती आली होती मित्रांनो. यामध्ये 3 वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही पदभरती आली होती. अमरावतीमध्ये जर विचार केला तर जवळपास इथं 16 जागांसाठी पदभरती होती, नाशिक जिल्ह्यामध्ये 10 जागांसाठी आणि संभाजीनगरमध्ये 60 जागांसाठी अशा प्रकारची ही पदभरती आली होती मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक पदासाठी किंवा जिल्ह्यासाठी वेगवेगळे अर्ज करायचे होते. नाशिक जिल्ह्याच्या cut off वरती ऑलरेडी आपण मागील व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा केली होती, तिथं खूपच कमी cut off लागलेला आहे. जवळपास जर विचार केला तर 45 ते 50 ज्यांना पण मार्क आहे त्यांचं देखील तिथे सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सर्वप्रथम जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यावरती चर्चा करणार आहोत. बघा, ही वेबसाईट मी इथं ओपन करून घेतली. इथे जर म्हटलं तर सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, वेटिंग लिस्ट लागलेली आहे, result लागलेला आहे. त्यानंतर interview साठी ज्या विद्यार्थ्यांना बोलवलं होतं त्यांना interview साठी किती मार्क मिळाले ते देखील जाहीर झालेले आहे. आणि खाली जर म्हटलं तर या सर्व PDF जुने आहेत, त्यामध्ये जाहिरात झालं, सिलेबस झालं, वेळापत्रक झालं आणि इतर संपूर्ण माहिती, यामध्ये आन्सर की वगैरे ही सर्व माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. ज्यांनी पण अहमदनगर जिल्ह्यासाठी अर्ज भरला असेल त्यांचे पेपर अजून व्हायचे बाकी आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्याच सोबत तुमचे लेटेस्ट आता चंद्रपूर म्हणा नाहीतर सातारा जिल्हा बँक भरतीसाठी तुम्ही अर्ज केला असेल, त्याचे पेपर झाला तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. हे का सांगतोय, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर ते तुम्हाला सर्व काही समजून येणार आहे.
तर बघा, यामधून मी सर्वप्रथम सिलेक्शन लिस्ट डाउनलोड करून घेतले, वेटिंग लिस्ट, आणि त्याच सोबत एकूण जेवढे पण विद्यार्थी व्हॅलिड झाले होते, पात्र झाले होते एक्झाम देण्यासाठी, ती लिस्ट इथं डाउनलोड करून घेतलेली आहे. या सर्व लिस्ट तुम्ही इथं बघू शकता, या सर्व लिस्ट मी इथं डाउनलोड करून घेतलेल्या आहेत. आता सर्वप्रथम आपण cut off वरती चर्चा करूया आणि त्यानंतर इतर ज्या जिल्ह्यांच्या एक्झाम होणार आहेत यामध्ये अहमदनगर म्हणा, रायगड म्हणा, तर यांच्यासाठी आपल्याला किती कॉम्पिटिशन असणार आहे, त्यांचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, किंवा आता साताऱ्याचे पेपर झाले, त्यासोबत चंद्रपूर जिल्ह्याचे पेपर झाले, यांचा cut off कितीपर्यंत लागू शकतो, या देखील गोष्टीवरती चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. फक्त या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा. आता आपण सर्वप्रथम सोलापूर जिल्ह्यामध्ये ही जी पदभरती झालेली मित्रांनो, यातील जर म्हटलं तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, Aurangabad या जिल्ह्याचा जो cut off लागलेला आहे याच्यावरती आपण बोलूया आणि त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांवरती चर्चा करूया. तर बघा, ही फायनल सिलेक्शन लिस्ट आहे. 60 जागा होत्या, तर 60 जागांपैकी कुठं कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे हे तुम्हाला सर्व बघण्यासाठी भेटेल. यामध्ये जर विचार केला तर दिनांक दिलेले मित्रांनो 27/12/2024 ला निकाल लागलेला आहे आणि त्यानुसार जर विचार केला तर बघा इथे एकूण 60 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचे टोटल इथं किती मार्क होतात हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. त्यांना एक्झामसाठी किती मार्क होते आणि इंटरव्ह्यू साठी किती मार्क आहेत हे सर्व काही इथं दिलेलं आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर बघा, यामध्ये एक्झामचा जो हायेस्ट विद्यार्थी त्याला टोटल जर विचार केला तर 90 पैकी 64 मार्क आहेत मित्रांनो. आणि डायरेक्टली लोएस्ट जर विचार केला तर इथे बघा तुम्ही 51चा हायेस्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, अजून वरती गेलं तर बघूया कुठे जास्त मार्क कमी मार्क आहे का, तर नाही. माझ्या अंदाजानुसार इथे देखील 51 आहे, इथे खाली देखील 51 आहे. ठीक आहे, म्हणजेच यामध्ये जर विचार केला तर 51 पासून पुढे ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले होते त्यांचं इंटरव्ह्यू साठी इथं सिलेक्शन झालं होतं. आणि इंटरव्ह्यूला जर विचार केला तर 10 पैकी एकाही विद्यार्थ्याला इथं बघा 7 पेक्षा जास्त मार्क नाहीये, फक्त या विद्यार्थ्याला थोडे जास्त मार्क दिसत आहे 6.33. बाकीच्यांना जर विचार केला तर 1 2 3 4 5 या दरम्यानमध्ये मार्क आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, आणि टोटल जर म्हटलं तर एकत्रित हायेस्ट जर म्हटलं तर जवळपास 70च्या आसपास गेलाय आणि कमीत कमी जर म्हटलं तर इथं टोटल हायेस्ट जर म्हटलं तर टोटल 56च्या आसपास इथं गेलेला आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, आता यामध्ये इंटरव्ह्यू साठी आपल्याला 5 मार्क असतात आणि हे 5 मार्क आपल्या डॉक्युमेंटला असतात. 10 मार्काची आपली सर्व मुलाखत असते मित्रांनो, इंटरव्ह्यू असतो. याच्यामध्ये डॉक्युमेंटला आपल्याला 5 मार्क आणि 5 मार्क हे आपल्याला आपल्या मुलाखतीला, ठीक आहे, आपण कशी मुलाखत देतो त्याच्यावरती डिपेंड असतात. त्याच्यानुसार बहुतेक विद्यार्थ्यांना 2 3 2 3 अशा प्रकारचे इथं मार्क मिळालेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. म्हणजे आता तुम्हाला इथं समजून आलं इथं हायेस्ट कितीचा लागलाय, लोएस्ट कितीचा लागलाय हे तुम्हाला समजून आलं. एकूण जागा होत्या 60 जागा. आता तुम्हाला एवढी डिटेलमध्ये माहिती देतो, ज्यांचा पण नगरला पेपर असेल त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्वाची असणार आहे मित्रांनो. तर बघा, सर्वप्रथम जर विचार केला तर किती विद्यार्थी इथं सिलेक्ट झाले होते एक्झाम देण्यासाठी त्याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती देतो. तर बघा, तर ही संपूर्ण लिस्ट आहे, ही जी लिस्ट आहे 25/10/2024 ला इथं जारी करण्यात आली होती मित्रांनो. आणि या लिस्टनुसार कोणकोणते विद्यार्थी एक्झाम देण्यासाठी क्वालिफाय झाले होते आणि त्यांची संख्या किती हे संपूर्ण आपल्याला इथं दिलेलं आहे, जे की मी इथं तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. तर बघा इथे थोडंसं वरती आल्यानंतर इथे तुम्हाला त्याचा आकडा समजून येईल मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर 2074 विद्यार्थी होते आणि खाली आल्यानंतर थोडे इथं 25 विद्यार्थी, म्हणजे आपण 2000 जरी 74 विद्यार्थी धरले, ठीक आहे, तर एवढे आपण पकडून चालूया की 2074, ठीक आहे, 2074 विद्यार्थी क्वालिफाय झाले पेपर देण्यासाठी, म्हणजे एवढं कॉम्पिटिशन होतं 60 जागांसाठी, हे आपल्याला इथं समजून आलेलं आहे. ठीक आहे, आता याचा सरळ सरळ आपण जर भागाकार केला मित्रांनो तर जवळपास आपण थोडक्यात जरी आपण विचार केला भागाकार करून तर 34 विद्यार्थ्यांचं इथं कॉम्पिटिशन होतं एका पदासाठी. ठीक आहे, एका पदासाठी जवळपास 34 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन होतं. ठीक आहे, हेच कॉम्पिटिशन जर विचार केला तर बाकीच्या जिल्ह्यांचं देखील मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, बाकीच्या जिल्ह्यांचं म्हणजे सातारा जिल्ह्यासाठी थोडं जास्त कॉम्पिटिशन होतं. यामध्ये जर विचार केला तर एका पदासाठी जवळपास जे विद्यार्थी क्वालिफाय झाले होते 82च्या आसपास विद्यार्थी इथं क्वालिफाय झाले होते. आणि हेच कॉम्पिटिशन चंद्रपूरसाठी आपल्याला सांगता येणार नाहीये, परंतु आपल्याला ज्यांनी जे आपल्याला आता लेटेस्ट पेपरला बातमी आली होती त्याच्यानुसार 31,000च्या आसपास अर्ज आलेले आहेत. हे आपण कॅल्क्युलेशन करून बघू शकता. टोटल जर म्हटलं तर आपल्याला जागा किती होते, याच्यामध्ये शिपाई आणि लिपिक दोन्हीच्या जागा सेपरेट होते, त्याच्यामुळे एक्झॅक्ट आकडा आपल्याला समजलेला नाहीये, परंतु अहमदनगरचा आकडा आपल्याला समजलेला आहे मित्रांनो. अहमदनगरसाठी इथं 41 ते 42 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे एका पदासाठी, म्हणजे हे आणि हे याच्यामध्ये जर विचार केला तर 7 ते 8 विद्यार्थ्यांचा फरक आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानुसार एवढा कमी cut off लागलेला आहे. ठीक आहे, आता cut off फायनल तुम्हाला किती लागलेला आहे हे देखील इथं मी ओपन करून घेतलेलं आहे. टोटल जर म्हटलं तर बघा एक्झामचा हायेस्ट जो होता 64चा हायेस्ट होता 90 पैकी. ठीक आहे, हे आपल्याला समजून आलं. आणि लोएस्ट आपण बघितलं 51च्या आसपास होता. ठीक आहे, म्हणजेच आता नगरला देखील याच्याच आसपास कॉम्पिटिशन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला 90 पैकी तर 60 जरी मार्क मिळाले तर माझ्या अंदाजानुसार तुमचं 100% इथं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, 60 जरी मार्क मिळाले तरी तुमचं 100% सिलेक्शन व्हायलाच पाहिजे, कारण यामध्ये सोलापूर जिल्ह्याची ही जी ब्रांच होती छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे, तर याच्यासाठी 60 एकूण जागा होत्या, 60 जागांसाठी 2000च्या आसपास इथं अर्ज आले. याच्यानुसार जर विचार केला तर एकूण आपण विचार केला सरासरी तर 34 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन होतं एका पदासाठी, आणि अहमदनगरसाठी जर विचार केला तर 41 ते 42 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे एका पदासाठी, एवढे अर्ज आलेले आहेत. आता यातून देखील काही विद्यार्थी पेपर देतील नाही देणार या प्रकारचं असणार आहे, आणि बाकी आपल्याला पुढील प्रक्रिया तर माहितीच आहे. आणि जे सातारा जिल्ह्याचं आहे, सातारा जिल्ह्यासाठी जवळपास 81 ते 82 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन होतं एका पदासाठी. आता त्याचा आताच पेपर झालेला आहे, त्याच्यानुसार त्याचा cut off थोडा जास्त जाईल. ज्या पण विद्यार्थ्यांचं इथं जवळपास टोटल 70 होत असेल त्यांचं 100% ते सिलेक्शन व्हायला काहीच हरकत नाही, एक माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार. ठीक आहे, आता हेच तुम्ही इथं समजून घेऊ शकता. टोटल हायेस्ट जर म्हटलं तर 70चा लागलेला आहे मित्रांनो. एवढं कॉम्पिटिशन असून देखील एका पदासाठी 34 जवळपास उमेदवार इथं पात्र झाले होते, आणि त्याच्यानुसार जरी विचार केला तर इथं cut off लागलेला आहे 70चा हायेस्ट, आणि लोएस्ट जर म्हटलं तर लोएस्ट देखील आपल्याला इथं खाली दिलेलं आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता जवळपास 56चा इथं आपल्याला लोएस्ट बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर एवढं आपल्याला इथं cut off लागलेलं हे समजून येत आहे. त्यानुसार नगर जिल्ह्यासाठी तुम्ही अर्ज भरला असेल आणि तुम्हाला वाटत असेल तुमचं 100% सिलेक्शन व्हायला पाहिजे तर एक्झामला कमीत कमी तुम्ही 60+ मार्क घ्या आणि प्लस त्यामध्ये जर विचार केला तर इंटरव्ह्यूला तुम्हाला 4-5 जरी मार्क मिळाले तरी आरामशीर तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. कारण नगर या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर जवळपास लिपिक या पदाच्या 700च्या आसपास इथं जागा आहेत मित्रांनो. त्यासाठी तुमच्यासाठी यावर्षी खूप चांगली सुवर्ण संधी, त्यामुळे तुम्ही नगर या जिल्ह्यासाठी DCC bank भरतीसाठी अर्ज केलेला असेल तर तुमच्यासाठी चांगली संधी, व्यवस्थित अभ्यास करा, cut off नक्कीच कमी लागतो, जे की तुम्ही इथं प्रूफ सोबत इथं बघू शकता. आणि आताच लेटेस्ट जे पेपर झाले तर नाशिक लासलगावमध्ये याच बँकेचे नागरी सहकारी बँकेचे याचा देखील cut off जर म्हटलं तर 45 वरती लागला होता. टोटल जर म्हटलं तर 50च्या वरती देखील cut off गेला नसेल, हे देखील आपण असेल तर लगेच बघून घेऊया, जेणेकरून आपल्याला इथं समजून येईल. तर बघा इथं लासलगाव नाशिक, तर इथं मी हे ओपन करून तुम्हाला इथं ओपन करून दाखवून घेतो. तर बघा इथे जर विचार केला तर फायनल सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. तर बघा सांगितल्याप्रमाणेच झालेलं आहे, हे मी बघितले पण नव्हतं, परंतु त्यावरून तुम्हाला इथं लगेच समजून आलं असेल. आता याच्यावरती देखील आपण चर्चा करणारच आहोत, परंतु त्या अगोदर थोडक्यात नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, DCC bank भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. यामध्ये जर विचार केला तर 55+ प्रश्नपत्रिका तुम्हाला दिल्या जाणार आहेत आणि त्यासोबत या 7 ते 8 विषयांच्या नोट्स दिल्या जाणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, संगणक, बँकिंग व सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला भेटतील. यामध्ये हे जे आपल्याला 4 विषय दिलेले आहेत, 4 ते 5 विषय दिलेत, हे संपूर्ण तुम्हाला टॉपिकनुसार भेटेल. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता टॉपिकनुसार स्पष्टीकरणासोबत हे सर्व काही तुम्हाला भेटेल. आणि यामध्ये संगणकाचे IMP question भेटतील, बँकिंगचे IMP question आणि कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेचे याचे फक्त IMP question तुम्हाला दिले जातील. हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले जाईल मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला 55 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका या देखील PDF स्वरूपामध्ये तुम्हाला दिल्या जातील. म्हणजेच या 7 ते 8 विषयांच्या नोट्स प्लस तुम्हाला 55 पेक्षा जास्त लेटेस्ट झालेल्या DCC bank भरतीच्या सर्व क्वेश्चन पेपर, यामध्ये सातारा DCC bank भरतीच्या म्हणाने तर इतर रत्नागिरी, भंडारा, ठाणे, अहमदनगरची मागची क्वेश्चन पेपर हे सर्व तुम्हाला लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटून जातील PDF स्वरूपामध्ये. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229 रुपये. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. त्यासाठी जर पाहिजे असेल तर लवकरात लवकर तुम्ही पेमेंट करू शकता, स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये सेंड केलं जाईल. सोबत एका व्हॉट्सअप ग्रुपला देखील तुम्हाला जॉईन केलं जातं, तिथे सर्व अपडेट रेग्युलर तुम्हाला दिले जातात. जे पण आपले क्लासेस वगैरे होतात ते सर्व आपल्या युट्यूबवरती फ्री असतात आणि त्या क्लासेसची लिंक सर्वप्रथम तुम्हाला तिथे भेटून जाते. कोणत्या प्रकारचा DCC bank भरतीचा अपडेट असेल तर ग्रुपवरती सर्वप्रथम तुम्हाला तिथं दिलं जातं मित्रांनो. तर नोट्सचा तुम्ही अजून लाभ घेतला नसेल तर नक्कीच लाभ घ्या, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहे आणि या क्वेश्चन पेपर बाकी तुम्हाला इतर कोणत्याच ठिकाणी भेटणार नाहीये. या आपल्या टीमने गोळा केलेल्या आहेत त्या सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये आणि नोट्स देखील तुम्हाला हे सर्व आपल्याला एकत्रित 229 रुपीज मध्ये भेटून जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर बघा आता आपण नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर हायेस्ट बघा 61 लागलेला आहे, 61.5, आपण डायरेक्टली 62 पकडलं तरी काही अडचण नाही. आणि लोएस्ट जर म्हटलं तर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे बघा 10 जागा होत्या सांगितल्याप्रमाणे आणि 10 जागांवरती जर म्हटलं तर एकूण 46 म्हणजे 47 म्हणायला हरकत नाही, लोएस्ट 47 इथे लागलेलं आहे. टोटल मार्क दिलेत यामध्ये मुलाखत, ठीक आहे, आपली लेखी परीक्षा प्लस आपल्याला interview, ठीक आहे, तर हे मिळून आपल्याला टोटल किती होतात हे आपल्याला इथं दिलेलं आहे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं. ठीक आहे, म्हणजे 47 लोएस्ट लागलेला आहे मित्रांनो. तुम्हीच विचार करू शकता किती कमी इथं cut off लागलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे जर म्हटलं तर 40 मार्क ज्यांना इथं एक्झामला असतील प्लस इथं 6 जरी मार्क मुलाखतीला भेटले तरी तुमचं इथं सिलेक्शन होऊन गेलेलं आहे. आता हा व्हिडिओ संपूर्ण एवढा मोठा बनवण्यामागचं कारण हेच, आता बहुतेक विद्यार्थी कमेंट्समध्ये कमेंट्स करत बसतात की एवढ्याचा cut off लागला तेवढ्याचा cut off लागला, इथं काही ना काही फ्रॉड होत असतो हे सर्व काही, ठीक आहे, किंवा पैसे देऊन काम केलं जातात, असं बहुतेक विद्यार्थ्यांचं इथं म्हणणं असतं की DCC bank भरतीमध्ये हे बहुतेक होत असतं, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये हे अशा गोष्टी होत असतात. ठीक आहे, हे इथं जर विचार केला तर आपण सर्वसाधारण विचार केला तर एवढे विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्ट येतात किंवा कॉल SMS येतात, कमेंट्स येतात, त्याच्यानुसार आपण देखील विचार केला तर 10 ते 20% असं होऊ पण शकतं. ठीक आहे, नाकारता येत नाही कारण यामध्ये बहुतेक ठिकाणी फ्रॉड होत असतात. ठीक आहे, 10 ते 20% हे होऊ पण शकतं, परंतु संपूर्ण जर विचार केला तर 100% असं शक्य नाहीये मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे ज्या कमीत कमी 80% जागा आहेत ते आपल्याला याच प्रमाणे भरल्या जातील, याचं आपण उदाहरण इथं घेऊ शकतो. आता ज्या पण विद्यार्थ्यांनी इथं जवळपास इथं पेपर दिला असेल तर त्यासाठी जवळपास 15 ते 20 जणांचं कॉम्पिटिशन होतं एका पदासाठी, याच्यासाठी देखील आपण विचार केला होता, याच्यावरती आपण देखील व्हिडिओ बनवलेला आहे. आता जर आपण सर्वसाधारण जर विचार केला तर त्या विद्यार्थ्याला जर 90 पैकी आपण विचार केला तर पेपरचा देखील आपण हा देखील पेपर युट्यूब वरती टाकलेला आहे, त्याला 90 पैकी जर 50 जरी मार्क मिळत असेल तर त्यांनी त्याचं सिलेक्शन कसं होणार, बरोबर की नाही. आता सर्वसाधारण जर विचार केला तर एका विद्यार्थ्याला 90 पैकी 20 आणि 30 मार्क मिळत आहेत 90 पैकी, तर त्याचं सिलेक्शन होत नाही आणि तो कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करतोय की या जागा सर्व पैसे भरून भरल्या जातात, तर याचा कुठं अर्थच उरत नाही. कारण या बँकेची जर म्हटलं तर वेळोवेळी आन्सर की देखील जाहीर केली जाते, आन्सर की वरतून आपण कोणता टिक केला होता, आपले मार्क किती होतात, ऑब्जेक्शन घेण्यासाठी 4 ते 5 दिवस असतात. याच्यानुसार जर विचार केला तर आन्सर की नुसार आपले मार्क किती होतात हे तर आपल्याला समजून येतं. टोटल आपला निकाल लागतो, निकाल लागल्यानंतर सिलेक्शन लिस्ट लागते, निकाल लागल्यानंतर सिलेक्शन लिस्ट लागते म्हणजे आपल्याला आपले स्वतःचे मार्क नक्की तेवढेच होते की नाही ते समजून येतं. आपण त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकतो, त्याच्यासाठी देखील आपल्याला ऑफिसचा ऍड्रेस नंबर दिलेला असतो आणि याच्यावरतून देखील एवढं कमी cut off लागतं, म्हणजे कुठं ना कुठं आपणच अभ्यासात कमी पडतो हे आपल्याला इथं समजून येतं. आणि तरी देखील विद्यार्थी कमेंट्स करतात की हे सर्व जागा पैशा भरून पैसे देऊन भरल्या जातात असं असतं. तर हा जो cut off आहे त्यांनी जर त्यांचे मार्क वाढवले असते तर माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार तरी विचार केला तर कमीत कमी 70 पेक्षा जास्त लागायला पाहिजे होता. ठीक आहे, आणि ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं देखील इथं जास्तीत जास्त सर्वांना 70 पेक्षा जास्त मार्क पाहिजे होते आणि ज्यांचं नाही झालं, कमी मार्कावरती झाले, त्यांना एवढं तरी कमी मार्क पडायला नव्हते पाहिजे. आता एखाद्याची टोटल जर म्हटलं तर टोटल जर 50 होत नसेल 100 पैकी, टोटल जर त्याची 50 देखील होत नसेल 100 पैकी टोटल, तर त्याचं कसं सिलेक्शन होणार? त्यांनी अभ्यासच केला नाही, त्याला 20 आणि 30 मार्क जर परीक्षेला भेटत असतील, त्याचं मुलाखतीसाठी सिलेक्शन होत नसेल आणि तो कमेंट्स करतोय की हे सर्व जागा पैसे भरून भरल्या जातात, तर हे कुठे ना कुठे विद्यार्थ्याचं थोडं तरी चुकत आहे. या जागा असं भरल्या जातात, 10 ते 20% ह्या जागा तशा भरल्या पण जाऊ शकतात असं मी सुद्धा इथं तुम्हाला सांगतो. विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे मी तर स्वतः कधी बघितलेलं नाहीये, परंतु जे विद्यार्थी कमेंट्स करतात त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपण असं मानलं की 10 ते 20% जागा भरल्या जातात, परंतु 100% जागा तर ह्या भरल्या जाऊ शकत नाही. आणि आत्ताच्या जरी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काही कमेंट्स बघितले तर काही विद्यार्थी हेच कमेंट्स करतील की या जागा 100% पैसे भरून भरल्या जातात. आता ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले तर आपल्याही काही विद्यार्थ्यांनी पेपर दिले होते, ठीक आहे, आता त्यांच्याच वरून आपल्याला समजून येतं त्यांना जर 20 आणि 30 किंवा 40 मार्क मिळाले, त्यांनी कॉल केला आम्हाला थोडे कमी मार्क मिळाले, आमचं थोडं थोडक्यात राहिलं, ठीक आहे, त्यांना पेपरचं स्वरूप समजून आलं, कुठे काय फ्रॉड दिसला नाही. आता ज्यांना थोडेफार जास्त मार्क होते त्यांचं इथे सिलेक्शन होऊन गेलेलं आहे, जे की आपल्याला दिसत आहे. कमीत कमी जर म्हटलं तर 47चा cut off लागतोय 100 पैकी, तर हे जास्त काही नाही. आणि इथं कुठं फ्रॉड झाला असेल मला तरी वाटत नाही. तुम्ही स्वतः वैयक्तिक इथं विचार करा, याच्यावरती एवढ्या कमी मार्कांवरती कुठं फ्रॉड होऊ शकतो का? आणि ज्यांनी पेपर दिला असेल त्याचे मार्क त्याला टोटल समजून आले असेल, यांच्यापेक्षा जर त्याचे जास्त मार्क होत असेल, जसं की इथं 46 वाल्याचं इथं सिलेक्शन झालं, एखाद्याला 50 मार्क इथे त्याची टोटल होत असेल, तो ऑब्जेक्शन घेऊ शकतो, त्याचे कॅल्क्युलेशन करू शकतो आणि त्याचा लगेच तिथं निर्णय इथं समजून येईल, त्याला जास्त मार्क आहेत त्याचं सिलेक्शन कसं झालं नाही. हे साहजिकच गोष्ट आहे, कोणाला पण इथं समजायला पाहिजे. त्यामुळे कमेंट्स न करता तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. तुम्हाला जर तुमचं सांगितल्याप्रमाणे तुमचे त्याच्यापेक्षा जास्त मार्क मिळत असतील, माझ्या अंदाजानुसार 70 पेक्षा जास्त तुमचं जर बेरीज होत असेल तर 100% तुमचं इथे सिलेक्शन व्हायला पाहिजे अहमदनगर या जिल्हा dcc bank भरतीसाठी. ठीक आहे, बाकीचा जरी विचार केला तर बाकीचं बघा, आता बाकीचं आपण सर्वसाधारण ही जी दुसरी PDF open केली होती ती एकदा ओपन करून घेऊयात. बघा वेटिंगला कोणकोणते विद्यार्थी आहेत, वेटिंगला जर विचार केला तर सर्वसाधारण बघा वेटिंगवाली सुद्धा इथं एक PDF आहे, ती मी ओपन करून घेतो. तर ही बघा ही जी वेटिंगची PDF आहे छत्रपती संभाजीनगर मेन ब्रांच सोलापूर, तर या dcc bank भरती किंवा नागरी सहकारी बँकेची आहे मित्रांनो. वेटिंगवाले जर म्हटलं तर 54 ते 55 या मार्कामध्ये आहे. बघा टोटल जर म्हटलं तर 55 ते इथं कमीत कमी इथं 55 दिलेलं, म्हणजे पॉईंट मध्ये काहीतरी आहे 54 ते 55 किंवा 56. ठीक आहे, म्हणजे आपण असं म्हणायला हरकत नाही 54 ते 56 याच्यामध्ये वेटिंगवाले विद्यार्थी आहेत. ठीक आहे, आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना इथं प्लस मार्क मिळालेले आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांनी इथं समजून आलं असेल आपण कुठं कमी पडलेलो आहे, कोणकोणते विद्यार्थी वेटिंगला आहे. ठीक आहे, हे सर्व आपल्याला इथं समजून आलेलं असेल मित्रांनो. ठीक आहे, आता काही विद्यार्थ्यांचं इथे बघा पॉईंटनुसार इंटरव्ह्यू मध्ये त्यांना खूप कमी मार्क आहे. बघा इंटरव्ह्यू मध्ये खूप कमी मार्क मिळाले. आता याला जर म्हटलं तर याच्याकडे थोडं जास्त डॉक्युमेंट असेल, याला 6.75 इथं मार्क इंटरव्ह्यूला मिळाले, परंतु थोड्या मार्कांवरून त्याचं सिलेक्शन इथं गेलेलं आहे. तर हे विद्यार्थी सर्व वेटिंगला आहेत मित्रांनो, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. आता याच्यामध्ये देखील तुम्ही असं बोलत असाल की इथं कुठं ना कुठं पैसे देऊन काम झालेलं आहे, तर असं मला तरी वैयक्तिक वाटत नाहीये मित्रांनो. ठीक आहे, आता तुम्हीच विचार करा, पेपरचं जरी म्हटलं तर पेपर देखील आपण दिलेला आहे युट्यूबवरती, याची देखील प्रश्नपत्रिका दिलेली आहे. नॉर्मलच आपले इतर जे पेपर झालेले आहेत त्याच प्रकारचा पेपर होता, काही आउट ऑफ जास्त सिलेबस नव्हता. आपल्याला जे मागील क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला प्रश्न विचारले गेले होते त्याच टाईपचे प्रश्न थोडे जास्त विचारलेले आहेत. म्हणजे टॉपिकला अनुसरूनच थोडा पेपर होता, एवढा पण हार्ड काय पेपर नव्हता, फक्त मॅथचे प्रश्न नक्की थोडे अवघड होते. ठीक आहे, आणि लोएस्ट आपण इथे विचार करू शकता एवढा लोएस्ट आलेला आहे, तर त्यानुसार तुम्हाला कॉम्पिटिशन किती आहे आणि तुमची तयारी किती असायला पाहिजे हे तुम्हाला इथं समजून आलं असेल. ठीक आहे, आता माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार पुन्हा एकदा सांगतो थोडक्यात अगदी 1 मिनिटामध्ये तुम्हाला किती मार्क घ्यायला पाहिजे जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल, प्रत्येक याच्यानुसार सांगतो आता पुन्हा एकदा. ठीक आहे, आता बघा हेच आपण इथं बघितलं, याच्यासाठी जर म्हटलं तर हे सोलापूरचं आपण सोलापूर ही मेन ब्रांच आहे आणि याच्या जर म्हटलं तर सब ब्रांचेस वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, आणि यातील जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये ही ब्रांच आहे आणि या बँकेसाठी ही पदभरती आली होती 60 जागांसाठी. 60 जागांसाठी जवळपास 2000 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते किंवा पात्र झाले होते. म्हणजे 60 जागांसाठी म्हणजे एक जागासाठी जवळपास 34 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन होतं. ठीक आहे, हे झालं या याचं. ठीक आहे, सोलापूर म्हणजे छत्रपती संभाजीनगर या बँकेचं. ठीक आहे, आता पुढे अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास लिपिकच्या 700च्या आसपास जागा आहे मित्रांनो. जवळपास तिथं विचार केला तर 30 ते 40 हजारच्या दरम्यानमध्ये अर्ज आलेले आहेत. हे ऑलरेडी आपण सर्व कॅल्क्युलेशन केलेलं, मागील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, चॅनलवरती व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. तेव्हा जर विचार केला तर मी कॅल्क्युलेशन केलं होतं तर एका पदासाठी जवळपास 42 किंवा 41च्या दरम्यानमध्ये कॉम्पिटिशन आहे मित्रांनो. आणि इथं जर विचार केला तर जवळपास 8 ते 9 विद्यार्थ्यांचं अंतर आहे. ठीक आहे, म्हणजे थोडंसं कॉम्पिटिशन इथं वाढत आहे. आता जर विचार केला तर हे जे छत्रपती संभाजीनगर याचा हायेस्ट जर म्हटलं तर इथं जवळपास 70चा लागलेला हायेस्ट. जर आपण नगरचा विचार केला तर नगर या जिल्हा बँकेचा तुम्ही पेपर दिला आणि यामध्ये पेपर प्लस इंटरव्ह्यू दोन्हीचे मिळून तुम्हाला 70 मार्क मिळाले तर तुमचं 100% सिलेक्शन व्हायलाच पाहिजे. आणि पेपरला जर म्हटलं तर जरी 60 मार्क तुम्हाला भेटले, आता एवढं 700 प्लस 700च्या आसपास इथं जागा टोटल जर म्हटलं तर 700 पेक्षा जास्त पदभरती वेगवेगळ्या पदांची जर म्हटलं तर यामध्ये शिपाई झालं, लिपिक झालं, ह्या सर्व पदांची. ठीक आहे, तर यामध्ये 700 प्लस पदसंख्या आणि यांचा एकत्रित विचार केला तर आपल्याला 60 प्लस इथं मार्क मिळाले.
आणि interview ला जरी म्हटलं तर 4-5 आपल्याला मार्क मिळाले, टोटल आपले 65 झाले, तरी माझ्या अंदाजानुसार तुमचं इथं नगरला सिलेक्शन व्हायला पाहिजे. परंतु तुम्हाला वाटतं की आपलं 100% सिलेक्शन व्हायलाच पाहिजे तर तुम्हाला 70चं टार्गेट ठेवायचंय एक्झामसाठी, 65 किमान. आणि त्यासोबत interview मध्ये जर विचार केला तर interview मध्ये आपल्याला किमान 4 ते 5 मार्क आपल्याला पाहिजे, म्हणजे 70चं आपल्याला टार्गेट ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, 65 एक्झामला मिळालेच पाहिजे, तेव्हा तुमचं 100% सिलेक्शन होईल असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. किती कुठेही फ्रॉड होऊ द्या, आपली आन्सर की आपल्याकडे असते, आन्सर की वेळोवेळी लागते, आपले टोटल किती मार्क होतात ते आपल्याला समजून येतं, त्याच्यानुसार आपल्याला हे सर्व मी सांगत आहे. ठीक आहे, आणि इथून आपल्याला अशा प्रकारे इथं सुरुवात करायची, किती तयारी करायला पाहिजे हे सर्व काय आपल्याला याच्यावरून समजून आलेलं असेल मित्रांनो. ठीक आहे, हे झालं अहमदनगर जिल्हा बँकेचं. त्यानंतर पुढे जर विचार केला तर सातारा dcc bank भरतीचं जर म्हटलं तर जवळपास 82 ते 81 विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे. इथं तर माझ्या अंदाजानुसार कमीत कमी जरी म्हटलं तर तुम्हाला 65 प्लस मार्क घ्यावाच लागणार आहेत मित्रांनो सिलेक्शन होण्यासाठी, कमीत कमी. आणि जास्तीत जास्त इथं जर विचार केला तर 75 प्लसचं इथे सिलेक्शन जाऊ शकते मित्रांनो, कारण फॉर्म खूप सारे आले होते सातारा dcc bank भरतीसाठी. आणि Chandrapur चं काय अजून काय आयडिया नाहीये, परंतु आपल्याला सेफ स्कोअर 65 असणार आहे मित्रांनो. 65 प्लस तुमचे होत असेल तर तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर हे सर्व माहिती तुम्हाला अशा स्वरूपामध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थित ही माहिती समजून आली असेल. हे सर्व मी तुम्हाला का सांगून घेतलेलं आहे मित्रांनो, ज्यांचा अजून पेपर बाकी त्यांच्याकडे चांगली संधी आहे मित्रांनो नगर जिल्ह्यासाठी, तर तुम्ही व्यवस्थित तुमची तयारी चालू ठेवा. ठीक आहे, बाकी या व्यतिरिक्त तुमचे काही कमेंट्स असतील तर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा, त्याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. आणि जे विद्यार्थी कमेंट्स करतात की ह्या सर्व जागा पैसे भरून भरल्या जातात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल मी बनवलेला आहे. ठीक आहे, आता एका विद्यार्थ्याला जर टोटल त्याची जर 60 होत नसेल 100 पैकी तर त्याचं कसं सिलेक्शन होणार? ठीक आहे, हेच आपण थोडक्यात विचार करायला पाहिजे. कॉम्पिटिशन आपल्याला साहजिकच माहिती आहे, सर्वच पदभरतीमध्ये खूप सारं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्याच्यानुसार एवढा cut off लागणं म्हणजे खूपच कमी cut off लागलेला आहे. याचा cut off जर विचार केला तर दुसऱ्या एक्झामच्या तुलनेत जर विचार केला तर याचा cut off 80 प्लस जरी तरी जायला पाहिजे होता, परंतु एवढा गेलाय का? नाही. त्यामुळे कुठं ना कुठं आपल्याला फ्रॉड होत नाही हे थोडं समजून येतं. माझ्या अंदाजानुसार 10 ते 20% कुठं होऊ पण शकतो, जास्त कोणाचे काय असेल ते बोलतात विद्यार्थ्यांच्या सांगितल्याप्रमाणे, परंतु एवढं नाही. 80% तर नक्कीच आपल्यासाठी 100% जागा ज्या आहेत आपण पेपर देऊनच त्या भरल्या जातील, किंवा 100% सुद्धा या जागा व्यवस्थित पेपरला ज्यांना पण जास्त मार्क आहेत त्यांनाच त्यांच्याच ह्या जागा भरल्या जातील अशी देखील आपण अपेक्षा करू शकतो मित्रांनो. त्यामुळे कोणत्या प्रकारचं तुम्ही कोणाचेही व्हिडिओ बघून किंवा कमेंट बघून कोणत्या प्रकारचा वेगळा निर्णय घेऊ नका. तुमचा व्यवस्थित अभ्यास चालू असू द्या, व्यवस्थित फोकस करा आणि व्यवस्थित अभ्यास करून व्यवस्थित पेपर द्या. या व्यतिरिक्त काय मदत लागली तर आपला एक व्हाट्सअप ग्रुप आहे, त्याला जॉईन होऊन घ्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तिथे सर्व अपडेट तुम्हाला रेग्युलर भेटून जातील. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.